कोनोली तर्फे असंडोली गावाला तब्बल वीस वर्षानंतर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या निधीला हिरवा कंदील मिळाला होता रस्त्याच्या मंजुरी मिळाल्यानंतर हे काम मेन निर्माण कन्स्ट्रक्शनला देण्यात आले परंतु ठेकेदारने हे काम टप्प्याटप्प्याने चालू केले आहे कामाला तब्बल सव्वा दोन वर्षे झाली तरीही काम अपूर्ण आहे यावर्षी पाऊस जास्त प्रमाणात पडल्याने रस्त्याच्या दरडी कोसळल्या आहेत तसेच जागोजागी रस्त्यामध्ये खड्डेही पडायला सुरुवात झाली आहे यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता आहे याचबरोबर रस्त्याच्या कडेला असणाऱ्या सिमेंटच्या गटारीची दुरवस्था झाली आहे कोणोली गावापासून जवळच डॉक्टर डी वाय पाटील सहकारी साखर कारखाना असल्याने या रस्त्यावर वाहनांची वर्दळ असते दोन वर्षात काम पूर्ण करायचे असताना सुद्धा तब्बल सव्वा दोन वर्ष पूर्ण झाली तरीही ठेकेदाराने कामाकडे दुर्लक्ष केले आहे रस्त्याच्या ठेकेदार याच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आठ दिवसांत काम सुरू करतो असे सांगितले परंतु आता आठ दिवसांचे दहा दिवस झाले तरीही रस्त्याकडे ठेकेदार फिरकला नाही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी गायकवाड साहेब यांच्याशी संपर्क साधाम लवकरात लवकर पूर्ण करू असे उडवा उडवीचे उत्तर दिले ठेकेदाराने लवकरात लवकर काम चालू नाही केले तर आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे लाईव्ह चोवीस तास कोनोलीहून नामदेव पाटील ते मासोली रस्त्याचे काम सन दोन हजार अठरा साली चालू केले होते ते काम अन्यथा का पूर्ण झालं नाही याचा बदल कोमोली गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन ठेकेदाराला देण्यात येत आहे की गेल्या झालेल्या पावसातनं गंगा कोसळून शेतकऱ्याचं नुकसान होत आहे नाल्यातून पाणी शेतीमध्ये जात आहे त्यानंतर इतर खड्डे किंवा म्हवरे पूर्ण नाहीत इथून टोटल मोहऱ्या चौदा होत्या त्यातून निम्या बांधलेल्या आहेत याची दखल ठेकेदारांनी घ्यावी अन्यथा आम्ही आमच्या कोंडली गावाच्या वतीने आमदार सामाजाकडे निवेदन देण्यात येईल असे आमच्या बोंडे गावतील गावातील सर्व ग्रामस्थांची अपेक्षा आहे याची नोंद शक्यतो घेण्यात यावी अपेक्षा आहे माझ गाव खेड ही संकल्पना केव्हाच मागे पडून गावची कूस बदलली आहे एकविसाव्या शतकात बदलत गाव बदलते खेडे ही संकल्पना आता सगळीकडे रुजू लागली विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात गावांचा चेहरा मोहरा बदलतोय बदलती खेडी ही तर नागरिकांच्या ठरत नाही अशाच बदलत्या गावगाड्याचे रूप आम्ही दाखवणार आहोत पालिकेत विकासाच्या वाटेवरच गाव लाईक चोवीस तास न्यूज वर पाहायला विसरू नका विकासाच्या वाटेवरच गाव गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेल लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा